विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची.
जे सहभागी झालेत त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनी पतसंस्था, महिला संस्था, पगारदारांच्या संस्था, पतसंस्था वगैरे या ज्या सहकारी संस्था आहेत यांना आवाहन केलं होतं की एकवीस मार्च दोन हजार पंचवीस अखेरचा जो आपला अहवाल आहे त्या अहवालामध्ये उत्कृष्ट अहवाल ज्यांचा असेल त्यांची नावं जाहीर करून त्यांना पुरस्कारित करण्यात येईल. त्यांनी त्याप्रमाणे सर्वांना राज्यामध्ये आवाहन केलं. एक समिती नेमली. समितीकडे ज्यांचे अहवाल आले, ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलं त्यांची नावं बोडके साहेबांनी आताच आपल्या समोर वाचून दाखवली. ज्यांना ज्यांना शक्य आहे प्रोग्राम माहीत असून सुद्धा सर्व पतसंस्थांमधील कार्यकर्त्यांना, पतसंस्थांना हा कार्यक्रम माहीत होता आणि त्याच्यामध्ये ज्यांनी सहभाग घेतला त्यांचं मी प्रथम या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. पतसंस्थांचं मुखपृष्ठ या कॉम्पिटिशन मध्ये कसं असावं या संदर्भामध्ये बोडके साहेबांनी आपल्या समोर विदित केलं होतं आणि त्याची ज्यांनी पूर्तता केली आणि त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन मध्ये जे उत्कृष्ट ठरले त्यांच्या नावाची लिस्ट त्या कमिटीच्या माध्यमातून बोडके साहेबांनी माझ्याकडे पास आउट केलेली आहे आणि मी ती वाचणार आहे. पतसंस्थांच्या या निमित्ताने मला या ठिकाणी स्वागत करताना हेही सांगायचं की सहकारी संस्था या सभासदांच्या माध्यमातून तयार झालेल्या पतसंस्था आहेत. त्याच्यामध्ये सरकारचं कुठलेही आर्थिक सहाय्य पतसंस्थांना या क्षणापर्यंत कधी दिलेलं नाही आणि पतसंस्थांनी सुद्धा याची मागणी केव्हा केली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाचं कुठलंही आर्थिक सहाय्य नसताना स्वबळावर ज्या पतसंस्था किंवा त्यांना फायनान्स करणाऱ्या बँका, जिल्हा बँका यांच्या माध्यमातून पतसंस्थांनी, सहकारी संस्थांनी, महिला संस्थांनी, गृहनिर्माण संस्थांनी अत्यंत उत्तम असं काम या राज्यामध्ये केलेलं आहे. त्याचं कौतुक या मुखपृष्ठाच्या माध्यमातून, कॉम्पिटिशनच्या माध्यमातून इथे व्हायला आवश्यक आहे. या पतसंस्थांची जी नावं माझ्याकडे आलेली आहे आणि ज्यांनी पार्टिसिपेट केलेली आहे ती पण यादी माझ्याकडे आहे. या सर्व पतसंस्था आणि जे पार्टिसिपेट झाल्या नाही त्या सर्व पतसंस्थांना एकच मी विनंती करेल की आपल्याला येणाऱ्या भविष्यामध्ये फार मोठं काम करायचं आहे. जनतेने ठेवलेल्या पैशाचं, ठेवींचं, भागाच्या रकमेचं, बायलॉ, पॉलिसी, उपविधी, सहकार कायदा याला अधीन राहून याचं सर्वाचं आपल्याला प्रोटेक्शन करायचंय, लोकांना न्याय द्यायचा आहे आणि ते तुम्ही करत आहात आणि म्हणून आपण या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. सर्वसाधारणपणे ज्यांनी पैसे ठेवले त्यांची अपेक्षा आहे संस्था प्रॉफिटमध्ये असली पाहिजे, संस्थेचा सी आर आर हा नऊ टक्केच्या पुढे पाहिजे, दहा टक्क्याच्या आतमध्ये ग्रॉस एनपीए पाहिजे, पाच टक्क्याच्या आत नेट एनपीए पाहिजे, संस्थेचा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस हा खेळत्या भांडवलाच्या दोन टक्क्याच्या आतमध्ये पाहिजे, थकबाकी पाच टक्क्याच्या आतमध्ये पाहिजे. A L R, B L R वगैरे या सगळ्या गोष्टी आपण नंतर पुन्हा बोलू, परंतु मला असं वाटतं डिपॉझिटरचे पैसे संरक्षित ठेवायचं असेल आणि सहकारामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी बांधिलकी आपण सगळ्यांनी स्वीकारल्यामुळे मी आपल्याला पुन्हा आवाहन करेल, कारण सगळ्यांचे अहवाल बोडके साहेबांकडे किंवा खाली मुखपृष्ठ असतील. मी सगळ्यांना विनंती करेल, स्वर्गवासी वसंतदादा पाटलांनी या चळवळीला आधार दिलेला आहे. ही चळवळ वाढवायची, ही चळवळ पुढे न्यायची, ही चळवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम करायची, याच्यासाठी आपण सर्वांनी या Sahakar Manch, बोडके साहेबांनी त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून आपण पुढे वाटचाल करूया. आणि निश्चितपणे ठेवीदारांना वाटलं पाहिजे की आमचा नियम दिलेला ठेवीचा पैसा हा शंभर टक्के कायद्याने ही पतसंस्था ही नागरिक ही सॅलरी अर्नर किंवा महिला सहकारी संस्था हे निश्चितपणे कायद्याने काम करतात आणि त्याच्याबद्दल त्यांना अभिमान वाटलं पाहिजे, अशी अपेक्षा सहकार मंचच्या माध्यमातून या ठिकाणी जरी कॉम्पिटिशन मुखपृष्ठाचा असला तरी सुद्धा त्याच्या पाठीमागची सुप्त भावना ही आहे. मी आता फार आपला वेळ घेणार नाही. या सहकार मंचने नेमलेल्या या मुखपृष्ठाच्या कॉम्पिटिशन साठी जी समिती नेमली होती त्या समितीने स्क्रुटिनी करून प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, चतुर्थ क्रमांक, पाचवा आणि उत्तेजनार्थ असे जे
जाधव साहेब, तुमचा माईक बंद करा. आवाज आवाज क्लिअर येणं झालं. जाधव सर, आव तुमचा मा माईक बंद करा.
असे दहा पुरस्कार संस्थांची नावं मी आता वाचून दाखवणार आहे. माझी ओळख सगळ्यांना करून दिलेली आहे. मी शिवाजीराव नलावडे, मी गेले बत्तीस वर्ष नॉनस्टॉप मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा संचालक असून काही वर्ष मी या बँकेचं चार वेळा अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. जबाबदारी पार पाडण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे, करतो आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, राज्याची अपेक्स बँक इथे मी संचालक म्हणून काम केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचा सुद्धा जवळजवळ तीस बत्तीस वर्ष संचालक संचालक म्हणून आणि अध्यक्ष म्हणून जवळजवळ चार पाच वेळा मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. फेडरेशन, पतसंस्था फेडरेशन आहे, अनेक सहकारी संस्थांमध्ये या ठिकाणी मी कार्यरत आहे. माझी ओळख जरी बोडके साहेबांनी करून दिली तरी माझी भूमिका मी मांडायला पाहिजे. आता मी वेळ न दवडता मी पुरस्कार्थींची नावं वाचून दाखवतोय.
सगळ्यांनी माईक बंद
प्रथम
पवार साहेब, आपला
करा.
क्रमांक
माईक जरा बंद करा प्लीज.
सगळ्यांनी माईक बंद करा कृपया.
प्रथम क्रमांक ताईला फोन करा, फोटो सोडून
आवाज क्लिअर, जाधव सरांचा माईक बंद करायचं सांगा सर. जाधव सरांचा आवाज क्लिअर येत नाही.
सगळ्यांनी कृपया माईक बंद करा. आवाज जरा डिस्टर्बन्स येतोय. माईक बंद करा. ओके, धन्यवाद.
व्हिडिओ व्हिडिओ बंद केला तरी चालते, ऐकायचं आहे आपल्याला. माईक आणि व्हिडिओ बंद करा, फक्त बोलते त्यांनीच राहू दे.
व्हिडिओ व्हिडिओ करू नका म्हणा.
व्हिडिओ राहू द्या सर, तुमचा चालू राहू द्या, रेकॉर्डिंग होत आहे. हां बोला सर.
हॅलो, मी आता उत्तेजनार्थ इथपासून मी ना नावं सांगणार आहे पतसंस्थांची. आपल्या सर्वांच्या वतीने मी ही नावं जाहीर करतोय. उत्तेजनार्थ मधून देवगिरी नागरी सहकारी पतसंस्था जालना, उत्तेजनार्थ चार नंबर, पहिलं पाच नंबर, चार नंबर नागपूर जिल्हा परिषद शिक्षक पतसंस्था नागपूर. उत्तेजनार्थ तीन नंबर निनाई देवी सहकारी पतसंस्था मुंबई. उत्तेजनार्थ दोन नंबर मसाई माता महिला ग्रामीण सहकारी पतसंस्था निजामपूर. आणि एक नंबरची उत्तेजनार्थ पतसंस्था विश्वकर्मा सहकारी पतसंस्था संगमनेर. अशा पाच सहकारी संस्थांना या समितीने उत्तेजनार्थ म्हणून पुरस्कारित केलेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. यानंतर जे पहिले पाच क्रमांक काढलेले आहे मी शेवटाकडून चालू करतोय. पाचवा क्रमांक जो दिलेला आहे तो श्रीमंत पेशवे सहकारी पतसंस्था नाशिक. चौथा क्रमांक जो दिलेला आहे ऑर्डिनन्स फॅक्टरी एम्प्लॉईज सहकारी पतसंस्था अंबरनाथ. तिसरा जो पुरस्कार जाहीर केलेला आहे Godavari multi state cooperative credit society Nanded. दुसरा जो क्रमांक जाहीर केलेला आहे तो कमळ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अलिबाग. आणि या समितीने ज्या संस्थेला सहकारी संस्थेला पहिला क्रमांक दिलेला आहे या पतसंस्थेचं सहकारी संस्थेचं नाव आहे मुंबई येथील शिवकृपा सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबई. आपण सगळ्यांनी या सर्वांचं या ठिकाणी प्रामुख्याने अभिनंदन करूया. मी सुद्धा वैयक्तिक अभिनंदन करतो, समितीचं अभिनंदन करतो आणि श्री मधुकर बोडके साहेब यांच्याकडे पुढील कार्यवाहीसाठी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण ह्या ठिकाणी वेळात वेळ काढून ऑनलाईन पद्धतीने आलात आणि आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही ही उद्घोषणा पतसंस्थांची केली, त्याबद्दल मी आमच्या ह्या सगळ्या टीमच्या वतीनं, जी Sahakar Manch फाउंडेशन संस्था आहे आणि ती संपूर्ण महाराष्ट्रभर काम करते, तिचं जे काही फाईव्ह लेअर सिस्टम आहे, मुख्यालय त्या ठिकाणी सात डायरेक्टर, नंतर नऊ सहकाराचे विभाग आहेत. त्या नऊ सहकाराच्या विभागामध्ये नऊ विभागीय अध्यक्ष, छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस जिल्हा अध्यक्ष आणि प्रत्येक जिल्ह्याचे जेवढे तालुके आहेत त्या तालुक्यांचे अध्यक्ष आणि शेवटच्या स्तरामधला जो आहे सहकार मित्र, म्हणजे सहकारी पतसंस्थेमध्ये काम करणारा कर्मचारी, अधिकारी, संचालक, सभासद हा वर्ग. साहेब, ही सहकारी संस्था सहकार सहकारासाठी काम करते. सहकारातील प्रत्येक घटकासाठी काम करायचं या संस्थेने ठरवलंय आणि चांगला प्रतिसाद पण आहे. आणि आता जे काही सभासद सहकारातील पतसंस्थांचे होतील, मग कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी असो, हाऊसिंग सोसायटी असो, एम्प्लॉई सोसायटी असो किंवा इतर संस्था असो, तर जो काही सभासद वर्ग ह्या संस्थेचा होईल त्या सभासद वर्गाच्या माध्यमातून आपण पर्यावरणासाठी सुद्धा काम करणार आहोत. पर्यावरणासाठी काम करत असताना इनर साईट आणि आउटर साईट असे दोन भाग केलेत. इनर साईटला बीज मोदक तयार करून आपण समाजाला वितरित करणार आहोत आणि ते बीज मोदकामध्ये फळाची बी असणार आहे. आणि मग आत्मनिर्भय आत्मनिर्भर ह्या योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्ती तो त्या ठिकाणी ते बीजमोदकाचं रोपण करील आणि वाढवील. दुसरा जो पर्यावरणासाठी भाग आहे तो आउटर साईडचा, त्याला आपण नाव दिलंय त्या अभियानाला माझी वसुंधरा अभियान. रोडच्या दोन्ही बाजूने झाडं लावणं, त्याला सेफ्टी जाळी बसवणं आणि त्याला एप्रिल मे महिन्यामध्ये पाणी पुरवठा टँकरच्या माध्यमातून करणं हा पण मुख्य भाग आहे. नंतर अभियान आहे डिजी प्रशिक्षण अभियान. डिजी प्रशिक्षण अभियान म्हणजे डिजिटल पद्धतीने एकूण दहा प्रकारचे या संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण आपण घेणार आहोत. त्यासाठी ॲप डेव्हलप डेव्हलप केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे Sahakar Manch फाउंडेशन. प्ले स्टोअरला गेलं, Sahakar Manch फाउंडेशन जर टाईप केलं तर ते ॲप डाउनलोड करता येतं आणि मग <clears throat> त्या ॲपमध्ये अगदी कर्मचारी, शि लिपिक, अधिकारी, संस्थेचा संचालक, संस्थेचा दैनंदिन ठेव प्रतिनिधी, <clears throat> संस्थेचा सभासद, संस्थेचा एस आर ओ यांना त्या ठिकाणी साहेब अगदी शंभर रुपयापासून तर सातशे रुपयापर्यंत वर्षभर प्रशिक्षण डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ही संस्था देणार आहे. फिजिकल पण देणार आहे, पण जास्त करून डिजिटलसाठी आपण त्या ठिकाणी कमीत कमी वर्षभरामध्ये चाळीस ते पन्नास लेक्चर आणि एस आर ओला साठ लेक्चर आणि एस आर ओसाठी दोन त्या ठिकाणी, एक ते ॲपच्या माध्यमातून आणि कॉन्फरन्स कॉलच्या माध्यमातून. कॉन्फरन्स कॉलच्या माध्यमातून त्या एस आर ओला काही प्रश्न विचारता येतील आणि महाराष्ट्रातील जे काही एस आर ओसाठी काम करणारे जे काही मान्यवर आहेत ते स्वतः एस आर ओ म्हणून काम केले तीस तीस वर्षे आणि त्यांचा अनुभव त्या ठिकाणी ते शेअर करणार आहेत. अशा पद्धतीने ह्या सहकारी संस्थेचं डिझाईन त्या ठिकाणी केलेलं आहे.
मी पुन्हा एकदा सर्वांचं ह्या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि ज्या संस्थांनी सहभाग घेतला, जवळजवळ अडुसष्ट संस्थांनी सहभाग घेतला, हे पहिलंच वर्ष होतं, चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, त्या सगळ्या संस्थांचं मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्या सगळ्या संस्थांना ही संस्था एक पत्र त्या ठिकाणी पाठवतील सहभाग घेतल्याबद्दल. आणि हे प्रथम क्रमांक पाच क्रमांक उत्तीर्ण या संस्थांचं सुद्धा त्या ठिकाणी बोध चिन्ह आपलं एक चांगल्या पद्धतीचं सुबक असं चिन्ह त्यांना देऊन आणि एक प्रशस्तीपत्र त्याचा गौरव त्या ठिकाणी ही संस्था त्या ठिकाणी शंभर टक्के करेल. साहेब, पुन्हा एकदा मी तुमचं आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. तुम्ही ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, आपला वेळ बहुमूल्य वेळ दिला, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, thank you. बंद करतो मी.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.